शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज 5 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री तुकाराम महादू माळी रिटायर मुख्याध्यापक आहेत. मुक्काम दोदवाड, पोस्ट विंचूर, जिल्हा धुळे. आता स्वतः माळी सर आपल्या इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, जो नारळ लावल्यापासून 2.5-3 वर्षात फळधारणा, 400-450 मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी जात आहे. 2 वर्षाचं रोप आहे. स्वतः बनवलेली क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. लावल्यापासून आपल्याला अडीचच वर्षात फळधारणा चालू होत्या. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 4500 नारळ लोडिंग बघितला. आता हा जे लोडिंग चाललेला आहे हे धुळ्यासाठी चाललेलं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ 2 वर्षाची रोपं आहेत. लागवड अंतर बांधायला लावलं तर 15 बाय 15, प्लॉटमध्ये केलं तर 15 बाय 15 झिगझॅग पद्धत म्हणजे पूर्व पश्चिम लागवड करायची. पहिली लाईन लावत आल्यानंतर दुसरी लाईन 15 फूट अंतर टाकून 7.5 फूट मागे घेतल्यानंतर झिगझॅग होत्या. तर अशा प्रकारची क्रॉस पॉलिनेशन स्वतः बनवलेले रोपं आहेत. कोकणातील माती पिशवीमध्ये दिसते. आज महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाले राजमंड्री आंध्रात आणून रोपं विकत असतात, पण आपली नर्सरी 1982ची आहे. 35 एकरात नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 44 वर्षे पूर्ण झाल्यात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी, कोकणातील सर्वात जुनी नर्सरी. 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे रोप 375 रुपयानं घरपोच होतं आहे. रोपाची उंची 5 ते 6 फूट आहे. रोपं 2 वर्षाची असल्यामुळं अशा प्रकारे आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ बांधलेला आहे, बघू शकतोय. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. आपलं पहिलेच वाक्य आहे, शेतकरी जगला पाहिजे. आज महाराष्ट्रात आपण नारळ शेती जी देतोय तर त्यामध्ये नारळ लावल्यापासून 2.5-3 वर्षात फळधारणा झालेल्या 500 बागा महाराष्ट्रात आहेत, आपल्याला बघता येतात. नारळ शेती जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. नारळाला आपण लावताना सरी पाडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन खड्ड्यामध्ये आपल्याला शेणखत, निंबळपेंट, थेमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 22 इंची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर 1 महिन्यानं आपल्याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची. त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea 50-50 gram 100 gram खत घालून मातीची भर लावायची आहे. फवारणी करताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर 19-19 हे खत घेऊन फवारणी करायची आहे. आता रोपं सिलेक्शन करून काढली जातात. अण्णा हे रोप आत ठेवा, हे पण आत ठेवा. चला, जे योग्य रोप वाटत नाही ते बाजूला काढलं जाते. आणि हे पण ठेवा. हो का, हे रोप ठेवा. रिबॅगिंगला आपल्याला आता दसऱ्यानंतर आपण रिबॅगिंग करत असतो, त्यामध्ये त्याचा वापर करू शकतो आहे. तर शेतकरी बंधू, जी रोपं आहेत ही अशा प्रकारे सिलेक्शन करून भरली जातात. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. महाराष्ट्रातील एकमेव नर्सरी अशी आहे जिथं स्वतः बनवलेली रोपं मिळतात. कोकणातील स्वतः बनवलेली क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रीड मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ 2 वर्षाचं रोप आहे. पेरं सुटलेले आहेत.
पेरं सुटलेले आहेत, बघू शकतोय प्रत्येक रोपाला आपण अशा प्रकारची खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंना 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 4500 नारळ जो लोडिंग केला, आता आपण हा धुळेसाठी लोडिंग करतोय. 375 रुपयानं रोप महाराष्ट्रात घरपोच येतं. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, ह्या सर्व योजनांसाठी अनुदानला बिल मिळतं. आता गाडीत थप्पी लावण्याचा प्रकार जो आहे तो बघू शकतो आपण. याच गाडीमध्ये आपण दुसरं लोडिंग जे केलेलं आहे ते श्री भूपेंद्र गोविंद जाधव सर, बिझनेसमन व्यक्ती आहे, साक्री धुळेसाठी. सरांनी पण आपल्याकडनं फळझाडं घेतलेली आहेत, तर ते पण लोडिंग आतमध्ये माल लावलेला आहे. अशा प्रकारचे लोडिंग. आता ह्यामध्ये सरांचा माल झाल्यानंतर मागच्या बाजूला भूपेंद्र जाधव सरांचे रोपाचं लोडिंग येणार आहे. बघू शकतो आपण खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय जवान, जय किसान. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.